खासदारकीची हॅट्रिक करणाऱ्या रक्षा खडसेंना केंद्रात मंत्रिपद मिळालं तरी त्यांच्या विजयासाठी पडद्यामागून सूत्र हलवणाऱ्या एकनाथ खडसेंची घरवापसी कधी या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी मिळालेलं नाही आहे. काल काय आहेत या त्यांच्या भाजप प्रवेशाच्या अडचणी, पाहूयात एक विशेष रिपोर्ट. राज्यातील बदलत्या राजकीय घडामोडी आणि भाजपकडून रक्षा खडसे यांना उमेदवारीबाबत असणारी साशंकता यामुळे एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाला रामराम ठोकला. एकनाथ खडसेंच्या याच निर्णयानं रक्षा खडसेंच्या उमेदवारीतली अडचण दूर झाली. चांगल्या मताधिक्यानं रक्षा खडसे विजयी झाल्याच शिवाय केंद्रात मंत्रिपदही मिळालं.
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी।
याचं श्रेय रक्षा खडसे एकनाथ खडसेंनाच देतात. मात्र तरीही एकनाथ खडसेंना भाजपचे दरवाजे उघडल्याचं दिसत नाहीये. उलट एक्झिट पोलवरून खडसेंनी केलेल्या टीकेमुळे गिरीश महाजनांनी त्यांना दुटप्पी ठरवलंय.
आता खडसेचं मला एकच समजत नाही, इकडे म्हणतात मी भाजपत येतो आहे, मी लगेच येतो आहे, परत भाजपवर टीका करायची. मला त्यांचं भूमिका दुहेरी आहे, म्हणजे आपली भूमिका काहीतरी मला वाटतं एकच पाहिजे कुठेतरी, अशी दुटप्पी भूमिका घेऊन चालणार नाही.
दुसरीकडे एकनाथ खडसेंचे कट्टर राजकीय वैरी मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार आणि शिंदे गट समर्थक चंद्रकांत पाटील यांनी खडसेंच्या भाजप प्रवेशावर शंका उपस्थित केली आहे.
तर खडसे साहेब हा विषय आता महत्त्वाचा नाही आहे. खडसे संदर्भात तर मला काही अपेक्षा नाही आहे, काही अपेक्षा करू पण शकत नाही, काही अपेक्षा करण्यात काही अर्थही नाही.
भाजपचे आमदार संजय सावकारे यांनी तर एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करतील का यावरच शंका उपस्थित केली आहे.
सगळ्यांनाच माहिती की त्यांनी राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता. त्याच्यामुळे असं मला काही वाटत नाही आहे. ते त्यांची एक वेगळी व्यक्तिमत्व आहे ते आणि रक्षाताई या वेगळं व्यक्तिमत्व आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय देशात अशी अनेक घराणे दिसतील की ज्यांच्या घराण्यामध्ये एक व्यक्ती एका पक्षात, दुसरा व्यक्ती दुसऱ्या पक्षात, तिसरा व्यक्ती तिसऱ्या पक्षात, असे अनेक उदाहरणं आहेत.
तर महायुतीचं नुकसान होण्याच्या भीतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे.
आम्हाला सगळ्यात मोठी अडचण तीच होती की खडसे साहेबांनी मध्यंतरी, आता ते कुठल्या पक्षात आहेत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले, युतीमध्ये दोन पक्ष फोडून मग आपलं नुकसान होत असेल असं जर का त्यांचं म्हणणं असेल तर काही लोकांना पक्षात घेऊ नये असा सल्ला आमचा युती म्हणून काही नेत्यांना असणार.
खडसेंना महायुतीतल्याच नेत्यांचा विरोध दिसतोय. मात्र एकनाथ खडसे महायुतीच्या बाजूने आले नसते तर रक्षा खडसेंचा विजय सुकर झाला असता का, अशी ही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे घरवापसीच्या प्रतीक्षेत असलेल्या खडसेंना रक्षा खडसेंच्या मंत्रिपदानं दिल्लीत वाढलेलं वजन कामी येणार की महायुतीतल्या विरोधात असलेल्या नेत्यांचं मन वळवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार हे पाहावं लागेल. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.